संजय तू फडणवीसांबरोबर आजपासून काम करायचं.
बरं.
ते मुंडे बिंडे मला काय माहीत नाही.
हां.
मी एकदम चिल्लर आहे त्यांच्या पुढं त्यावेळेस बाराला चौदाला सज्जन जिंदालसारख्या माणसाला त्यांनी नाही म्हटले.
ओके. अच्छा. हं. ओके.
गडकरी इतके शब्दाला पक्के होते. आधी एकदा जनरली भेट झाली होती, मनोज कोटक म्हणून माझा मित्र एक, तो कॉमन आता खासदार आहे, तो तो नगरसेवक आणि गटनेता मुंबईचा.
हं. आता खासदार. खासदार. ओके. बरं.
त्यांनी पण एकदा माझी मिटिंग करून दिली होती, पण आम्ही हाय हॅलोची मिटिंग झाली होती.
बरं.
पण फडणवीस साहेब म्हणजे नाना तुम्ही कुठं आहात? मी घरी होतो.
हं.
मग म्हणजे तुम्ही वही पेन घ्या.
बरं.
म्हणलं का हो साहेब? मग मला त्यांनी सहा जणांची नावं दिली.
हं.
मी ती सहा नावं लिहिली. त्यांनी यांना आपण पक्षात आणायचे.
तुमची आणि फडणवीसांची पहिली भेट केव्हा झाली?
माझी फडणवीसांची पहिली भेट झाली होती तेव्हा अध्यक्ष नुसतेच अध्यक्ष झाले होते आणि गडकरी साहेबांनी आम्हाला दोघांना दिल्लीत बोलवलं होतं.
बरं. हां.
दिल्लीमध्ये गडकरी साहेबांनी सांगितलं की संजय तू फडणवीसांबरोबर आजपासून काम करायचं.
बरं.
ते मुंडे बिंडे मला काय माहीत नाही.
हां. तेव्हा त्यांच्यात ते हां.
तेव्हा मुंडे साहेब होते, तू ह्याच्यावर आजपासून काम करायचं. आणि मला गडकरी साहेबांनी जेव्हा मी लोकसभेला राज्यसभेला उभा होतो तेव्हा खूप मदत केली होती, म्हणजे निस्वार्थी मदत केली होती.
हो. अच्छा.
भाजपचे जे आमदार होते ते त्यांनी माझ्या पाठीशी ठेवले होते.
हं. ओके.
म्हणजे मला चांगलं आठवतं, सज्जन जिंदाल त्यांच्याकडे गेला होता की पक्षनिधी पाहिजे तो देतो, पण ते दहा आमदारांना मला सहाय्य करायला सांगा.
हं.
ते म्हणले असं काय होणार नाही, संजय काकडेंना मी शब्द दिला आहे. म्हणजे गडकरी साहेब इतके शब्दाला पक्के की मी एकदम चिल्लर आहे त्यांच्या पुढं त्यावेळेस बाराला चौदाला सज्जन जिंदालसारख्या माणसाला त्यांनी नाही म्हटले.
ओके. अच्छा. हं. ओके.
गडकरी इतके शब्दाला पक्के होते. मग त्यांनी मला घरी बोलवलं, तू म्हणले भाजपला पाठिंबा दे आणि तू देवेंद्र फडणवीसांबरोबर याच्या पुढं काम करायचं.
हं. बरं.
तिथनं आमच्या लोकांची मैत्री झाली.
तेव्हा तेव्हा तुम्ही किंवा त्यांची फडणवीस यांच्याशी ओळखही नव्हती आणि पहिली भेट.
काहीच ओळख नव्हती, आमची पहिली भेट होती.
बरं.
म्हणजे आधी एकदा जनरली भेट झाली होती, मनोज कोटक म्हणून माझा मित्र एक, तो कॉमन आता खासदार आहे, तो तो नगरसेवक आणि गटनेता मुंबईचा.
ओके. हं. आता खासदार. खासदार. ओके. बरं.
त्यांनी पण एकदा माझी मिटिंग करून दिली होती, पण आम्ही हाय हॅलोची मिटिंग झाली होती.
बरं.
पण गडकरी साहेबांच्या तिथं जेव्हा मिटिंग झाली आमची तिघांची दिल्लीमध्ये, तेव्हा आम्ही ठरवलं की बाबा एकामेकाशी, म्हणजे गडकरींनी त्यांना माझा विश्वास दिला, गडकरी साहेबांनी फडणवीसांचा मला विश्वास दिला, आम्हाला एकामेकामध्ये कनेक्ट करून दिलं.
हं. ओके. ओके. दिला ते. बरोबर. म्हणजे कनेक्ट करून दिलं. ओके.
तेव्हापासून आमची मैत्री झाली. म्हणजे
ओके. पण दोन हजार सतराच्या महापालिका इलेक्शनला तुम्ही भाजपकडनं कार्यरत राहा, हा निरोप फडणवीसांना तुम्हाला केव्हा मिळाला आणि तो हं.
मला चांगलं आठवतं आहे की फडणवीस साहेबांजवळ कोणतरी समोर बसलं होतं.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे गणेश बिडकरच बसले होते.
हं.
गणेश बिडकर बसलेला असताना समोर मला फडणवीस साहेब म्हणजे नाना तुम्ही कुठं आहात? मी घरी होतो.
हं.
मग म्हणजे तुम्ही वही पेन घ्या.
बरं.
म्हणलं का हो साहेब? मग मला त्यांनी सहा जणांची नावं दिली.
हं.
मी ती सहा नावं लिहिली. ते म्हणले यांना आपण पक्षात आणायचं आणि महानगरपालिका तुम्ही जिंकून द्यायची मला.
बरं.
म्हणलं साहेब हे सहा काय असे साठ जण आणतो मी, तुम्ही सहा जण दिले मी साठ जण आणतो ना, हे सहाने काय होते म्हणतो, मग जर आणायचेच तर पूर्ण झुकून देऊ आपण.
ओके. साठ आणता. ओके. हं. हं. बरं.
मग आम्हाला तिथनं मला जबाबदारी दिली त्यांनी महानगरपालिकेची.
ओके. अच्छा.
आणि तिथून मग आमचा पक्षप्रवेश झाला, नियोजन ठरलं. कमिटीमध्ये मी भाजप पुरस्कृत असल्याकारणाने, खासदार असल्याकारणाने मला कमिटीमध्ये होतो मी. मग तिथं कमिटीमध्ये कुठल्या उमेदवाराला कुठं दिलं पाहिजे, कुठल्या उमेदवाराची किती ताकद आहे, स्वतःची किती ताकद आहे, मग सगळं झाल्यानंतर कुठल्या उमेदवाराला किती मतं कमी पडतायत, प्रत्येक प्रभागवाईज त्याला निवडून येण्यासाठी किती मतं लागतात, भाजपची असतील, आर एस एसची असतील, त्या व्यक्ती स्वतःची मतं असतील आणि मग ॲडिशनल किती मतं लागतात त्याला, हे सगळं आम्ही डे टू डे बघत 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 मग त्या निवडणुकीला आम्ही या रू सो हां या रूपाला आणलं होतं.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही ते कप या रूपला आले.